हरे कृष्ण मित्रांनो, पाठीवरती बॅग बघून तुम्ही म्हणत असाल हा कुठे चालला आहे, तर आज मी चाललो आहे मुंबईला अचानक एका कामानिमित्त. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्यासोबत अजून एक जण येणार आहे, तो म्हणजे आपला ॲडव्होकेट राहुल हांडे. आणि आकाश आपल्या इकडे लातूरला आला आहे, पण तो मला सोडायला आला आहे, तो मुंबईला नाही येणार, तो मला सोडायला आलेला आहे. आणि आता आपण सध्या आहोत लातूर रेल्वे स्टेशन. बऱ्यापैकी खूप चांगलं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे लातूर रेल्वे स्टेशनला. आणि सध्या वाजले आहे 10:20, तर थोड्याच वेळात ट्रेन निघेल, 10 मिनटं बाकी आहेत, तर लगेच आपण निघूयात, कारण ट्रेन आपल्यासाठी थांबत नाही, त्याच्यामुळे आपल्याला जायला लागेल. चला आता आकाश गेला माझी गाडी घेऊन युनिकॉर्न, आणि आता राहुल आणि मी दोघं पण निघालो आहे रेल्वे प्लॅटफॉर्मवरती. आणि समोर बघू शकता ही उभी आहे ट्रेन, आपली ट्रेन आपली वाट बघत आहे. हे आहे लातूर रेल्वे स्टेशन आणि आज आहे शुक्रवार, म्हणजे शुक्रवारच्या दिवशी ट्रेन निघते लातूरवरूनच, म्हणजे पहिला स्टॉप असतो लातूर. आणि बाकीच्या दिवशी काही दिवस, आठवड्यातले 4 दिवस बिदरवरून निघते हीच ट्रेन. आणि आपला डब्बा आहे S2, हा आहे S5, आपल्याला पुढे जावं लागेल. बघू शकता खूप छान प्रकारे सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे लातूर रेल्वे स्टेशनचं. जे काही आपले सबस्क्रायबर आधी रेल्वे स्टेशनला आले असतील ते आता बघून दंग झाले असतील की आधी रेल्वे स्टेशन खूप वेगळं होतं आणि आता खूप वेगळं आहे. हा आहे आपला S2 आणि ही आहे आपली सीट, पण अप्पर सीट आहे, सगळ्यात वरची, सगळ्यात वरती ही अशी ह्या साईडची. आणि सध्या राहुल आणि मी बसलोय खाली लोअर सीट. करेक्ट रात्रीच्या 10:30 वाजता ट्रेन हल्ली लातूर स्टेशनवरून आणि मी बसलो आहे सगळ्यात वरच्या बर्थवरती. ही आहे सगळ्यात वरची बर्थ आणि आपल्या बाजूलाच ॲडव्होकेट राहुल साहेब यांची पण सीट आहे, त्याच्यामुळे नो टेन्शन. इकडे राहुल दादा आणि इकडे मी. एकदम वरचा फ्लोअर आहे, वरची सीट आहे. एन्जॉय करत मस्तपैकी आराम करत जाऊया आता direct Mumbai. Good morning Mumbai.
Bye bye Latur express. Morning chai. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आज मी आलो आहे मुंबईमध्ये आणि सकाळचा आत्ता जस्ट घेतला आहे चहा आणि मी सध्या आहे आपल्या मुंबईतल्या घरी. तर आज मी आपल्या एरियामध्ये जे काही आपले मित्रमंडळी आहेत त्यांना भेटणार आहे आणि त्यांना सगळ्यांना भेटून आज संध्याकाळी परत आपलं रिटर्न तिकीट आहे लातूरचं. आणि दुसरी गोष्ट, आता सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि मी झालो आहे रेडी, आंघोळ वगैरे सगळं फ्रेश झालेलं आहे. आणि सगळ्यात आधी आपण जाऊया म्हणजे आपल्या एरियामध्ये जे मारुतीचं मंदिर आहे, मग देवाच्या पाया पडूया आणि पाया पडून नंतर आपले जे बाकीचे कामं आहेत ते कामं करूयात. तर हे आहे आपलं मंदिर.
बरं आहे ना सगळं?
हा, सगळं एकदम मस्त आहे.
सगळं बरं आहे ना?
तुम्ही कसे?
बरं आहे. आईचं पुण्य सगळं बरं असू दे.
आणि जोराचा पाऊस पडतोय. मंदिरात आल्यानंतर हा आहे खूप जोराचा पाऊस. आपले मित्र वाट बघतायत, तिकडे जायचं होतं पण थोडा वेळ थांबावं लागेल कारण की आता पाऊस खूप जोराचा चालू झालेला आहे. बाहेर पाऊस पडतोय आणि आपला मित्र चिक्की जो की प्रत्येक पावसामध्ये भिजत होता, है की नाही? हर बारिश में भिगता था.
दिल की बातें हैं.
हा, वो बचपन की याद है.
बचपन की.
क्या नहीं बोलता है.
हाँ, इससे मतलब नहीं.
हाँ.
हाँ.
हे आपले मित्र मुंबईकर, मुंबईचे सगळे मित्र आणि आम्ही.
सकाळी मित्रांसोबत गप्पा गोष्टी करून आम्ही आलो होतो आपले एक मित्र म्हणजेच गुप्ताजी यांच्या घरी. आणि संध्याकाळचे वाजले आहेत 5. हे आहेत आपले मित्र गुप्ताजी. आणि आता इकडे पण थोडीशी चर्चा करून परत निघालोय, कारण की संध्याकाळी आपली ट्रेन आहे आणि ट्रेन टायमावर असते, टायमावरती जावं लागेल, त्याच्यामुळे आपण लगेच निघूयात. चला, बघू शकता हे आहे आपले मित्र, त्यांचे या बिल्डिंगचा प्रिमायसेस, ज्या ठिकाणी आहे स्विमिंग पूल, परत अशी मोठी लट ही बिल्डिंग आहे आणि त्याच्यानंतर भरपूर सारं फिरण्यासारखं आहे. पण सध्या माझ्याकडे वेळ नसल्यामुळे मी लवकर निघालो आहे. पुढच्या वेळेस येणार तेव्हा आपण सगळं काही गोष्टी बघूयात. हा पार्किंग एरिया आहे. आणि मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:30. तर आपली ट्रेन आहे जवळपास 9 वाजताची. तर आपल्याला त्या रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी जवळपास लागतो 1.5 तास आणि आता वाजले आहेत 5:30. तर 5:30 म्हणजेच 7 वाजेपर्यंत आपण पोहोचूया. आणि स्टेशनच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो आपण थोडासा फिरून घेऊयात आणि तिकडचं मार्केट वगैरे बघून नंतर 9 वाजताची जी ट्रेन आहे आपली त्या ट्रेनमध्ये बसूयात. आणि आज बऱ्याच दिवसांनी आपले जे मुंबईचे मित्र आहेत त्या सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं, आनंद वाटला आणि आपल्या काही जुन्या आठवणी ह्या ताज्या झाल्या. आणि असे हे जे आपले प्रेमळ माणसं आहेत तिकडचे, त्यांना भेटून खूपच छान वाटलं. आणि अशा प्रकारे हा होता माझा 2 दिवसाचा प्रवास मुंबईचा. आणि चला तर आता निघूयात, बऱ्यापैकी फिरून वगैरे झालेला आहे, सगळ्यांना भेटून झालेला आहे. चला तर निघूयात आपल्या रेल्वेला म्हणजेच रेल्वे स्टेशनला. चला बघूया तिकडचा काय नजारा आहे तो. आणि हा व्ह्यू आहे आपल्या घराच्या बाहेरचा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.